Day एकशे चौतीस ऑफ तीनशे पासष्ट. चौदा मे एक हजार सहाशे सत्तावन्न रोजी पुरंदर किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराज आणि साईबाई यांच्या धाडसी पुत्र संभाजी भोसले यांचा जन्म झाला. त्यांचे जीवन संघर्ष आणि शौर्याने भरलेले होते. आईच्या निधनानंतर जिजाऊंनी त्यांचे पालनपोषण केले. राजकीय ओलीस म्हणून ते मुघलांकडे मनसबदार झाले, पण नंतर वडिलांबरोबर मिळून मुघल आणि बीजापूर सुलतानशाही विरुद्ध लढले. एक हजार सहाशे ऐंशी मध्ये छत्रपतीपदी विराजमान झाल्यावर त्यांनी मुघल, सिद्दी आणि पोर्तुगीजांविरुद्ध मोहिमा राबवल्या. एक कुशल राजनयिक असतानाही त्यांनी मराठी, संस्कृत आणि हिंदी भाषेत विद्वतापूर्ण ग्रंथरचना केली. एक हजार सहाशे एकोणनव्वद मध्ये त्यांना मृत्युदंड देण्यात आला, पण ते धर्मवीर म्हणून अमर झाले. एक असे वारसा मागे ठेवला जो शौर्य आणि बुद्धिमत्तेचे प्रतीक आहे. अशा अधिक कंटेंटसाठी कृपया लाईक, फॉलो आणि शेअर करा.